नागपूर जिल्ह्यातील मंचर स्थित श्री क्षेत्र परमप्रीत महानुभाव आश्रम येथे दिनांक 23 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी या 2 दिवसीय त्रिवार्षिक परमप्रीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे, अशी माहिती पत्रपरिषदेत आयोजकांनी दिली आहे. चला तर मग बघूया.
1995 पासून मंचर या ठिकाणी जो महानुभाव आश्रम प्रसिद्ध अशा प्रकारे आचार्य प्रवर श्री बांदकर बाबा हे त्या आश्रमाचे संचालक आहेत. तर जुने जे बांदकर बाबा होते, कैवल्यवासी झालेले, त्या बांदकर बाबांनी 1995 पासून या परमप्रीती महोत्सवाची सुरुवात केलेली आहे. दरवर्षी त्या ठिकाणी वार्षिक उत्सव चैत्र पौर्णिमेला वगैरे होत असायचा. दर पौर्णिमेला मंचर या ठिकाणी अमाप भक्तमंडळी जमत असते, परंतु अशा प्रकारचा प्रबोधनाचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम अशा या पवित्र स्थळी झाला पाहिजे या उद्देशाने तो कार्यक्रम सुरू केला आणि त्या त्रैवार्षिक महोत्सवामध्ये अनेक विद्वान वक्ते पंथातील बोलवून त्यांच्याकडून त्या ठिकाणी प्रवचनं, धार्मिक पोथी पान अशा प्रकारे जे उपक्रम आहे ते त्यानिमित्ताने चालू ठेवण्यात येतात आणि त्यामुळे एक समाज अशा प्रकारे व्यसनमुक्त करण्याचा, कारण समाजामध्ये अनेक लोक व्यसनाधीन झालेले आहेत आणि व्यसनाधीन झाल्यामुळे त्यांना स्वत्व कळत नाही, आपलं जीवन काय आहे याचा उद्देश कळत नाही आणि असं कचऱ्याप्रमाणे जीवन जगत असतात आणि त्यांना आपल्या जीवनाचा अर्थ समजून सांगावा आणि सदाचार संपन्न जीवन त्यांना जगता यावं म्हणून या परम म्हणजे प्रीती माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून परमप्रीती त्रैवार्षिक महोत्सव यांनी चालू केलेला आहे. 10 वर्ष म्हणजे 10वा हा कार्यक्रम आता आहे. जवळजवळ 95 ते आता 23 म्हणजे 10-9 वेळेला कार्यक्रम झाला. आता 23 आणि 24 फेब्रुवारी 2024ला हा 10वा परमप्रीती महोत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि याची फार मोठी तयारी ही आयोजक मंडळी करते आहे.
23 तारखेला आम्ही साधू संत जे येणार आहेत, 18 तारखेपासून साधू संत येणार आहे, तर ते 23 तारखेला आम्ही साधू संताचं एक पूजनाचा कार्यक्रम व साधूला साधू भेटतो तर तो भेटकाळ विधी म्हणतात त्याला, तो भेटकाळ विधी तिथे संपन्न होईल. ज्यांना संन्यास होणार आहे त्यांना हळद लावण्याचा कार्यक्रम तिथे संपन्न होणार आहे. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले जे शिडाई आहे त्या शिडाईला तिथे पूर्ण शिळाईला स्नान घातलं जाणार आहे आणि सायंकाळच्या वेळेला तिथे पूर्ण संत महंतांची एक पूर्ण गावातून मिरवणूक शोभायात्रा निघणार आहे आणि रात्रीला एक कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. असा 23 तारखेला भरगच्च कार्यक्रम संपन्न होईल. त्यामध्ये पंचावतार उपारसुद्धा होणार आहे. आणि 24 तारखेला त्रैवार्षिक महोत्सवाचा जो मुख्य पॉईंट असतो म्हणजे सर्व संत महंतांचं पूजन, त्यांचं धर्मसभा, त्यांचं ते आलेल्या सर्व संत महंतांचं एक भजन पूजन म्हणतात त्याला. भजन म्हणजे भोजनाची व्यवस्था आणि पूजनाची व्यवस्था. त्यानंतर जे काही त्या आचार्यगणांचं कडून जे मार्गदर्शन सर्व सद्भक्तांना व्हावं या नियोजनातून हा कार्यक्रम होत असतो. तर सर्व सद्भक्तांना या आचार्यगणांचं तिथे मार्गदर्शनसुद्धा फार चांगल्याप्रमाणे संपन्न होत असतं. त्या कार्यक्रमाच्या नियोजनाकरिता माझ्यासोबत आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री जितेंद्र दादाजी कपाटे भोकर हे कार्यक्रमाचं नियोजन करण्याकरिता आलेले आहेत व आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री विशाल शास्त्रीजी विद्वंस भोकर हे सुद्धा या कार्यक्रमाच्या नियोजनाकरिता इथे माझ्यासोबत उपस्थित आहेत.